पुणे खराडी येथे रेव पार्टी करत असताना पोलिसांनी छापेमारी केली असून या छापेमारीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे माजी मंत्री एकनाथ खडसे यांचे जवई प्रांजल खेवलकर यांना अटक केली असल्याची माहिती समोर आली असून या रेव पार्टीमधून पोलिसांनी दारू ड्रग्ज ताब्यात घेतले असल्याची माहिती समोर आली आहे आज दिनांक सत्तावीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता ही माहिती माध्यमांना प्राप्त झाली असून या संदर्भात राष्ट्रवादी महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी कडसे यांच्या पतीचे नाव या प्रकरणात आल्यामुळे एकच खडबड उडाली आहे तो काय सांगणार पुण्यामध्ये खरं तर आपले जावई जे आहेत प्रांजल ठेवलकर दरम्यान पोलिसांनी ताब्यात माहिती आहे गेल्या काही दिवसामध्ये जे वातावरण सुरू आहे त्या वातावरणानुसार असं हो काही घडू शकतं याचा अंदाज थोडा थोडा मला येत होता की असं होऊ शकतं कारण काही जण अत्यंत अडचणीमध्ये याच्यामध्ये आहे आणि त्या आता अंतिम टप्प्यामध्ये येण्यास उभे मी फारसं त्याच्यावर बोलणार नाही परंतु अलीकडे ज्या काही घटना पुण्यामध्ये घडली असं सा, सांगितलं जातं ते मी फक्त तुमच्या चॅनेलवरून पाहिलं माझं प्रत्यक्ष त्यांच्याशी अजून बोलणं होऊ शकलं नाही कारण त्या पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे माझं या निमित्तानं म्हणणं आहे की अगर आणखी जर ती खरी रेव पार्टी असेल आणि त्या रेव पार्टीमध्ये आमचे जावई जर त्या ठिकाणी गुन्हेगार असतील तर मी त्यांचं समर्थन करणार नाही पण पोलीस यंत्रणेने या ठिकाणी प्रामाणिकपणे तपास करावा अशी अपेक्षा आहे कारण बऱ्याचदा असं होतं की पोलीस काहीही करू शकतात ही भावना जनमानसामध्ये आहे त्या संदर्भामध्ये नीट फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट आले पाहिजे ब्लड रिपोर्ट आले पाहिजे आणि सर्व रिपोर्ट आल्यानंतर याच्यावर अधिक भाष्य करता येईल अपुऱ्या माहितीच्या आधारावर अधिक भाष्य करणं चुकीचं होईल त्यामुळे नंतरही मी पत्रकार परिषद घेईल पण ते एकच तुम्हाला सांगतो की सध्या जे वृत्तवाहिन्यांवर लोकांचे रिमास येत आहे ते रिमास बघता या प्रकरणाखं आपण बघितलं पाहिजे की हे कशा रीतीने घडवलं जात आहे किंवा घडतं आहे पण तथ्य समोर येईल आणि ह्याच्यामध्ये कधी जावोई असो का अन्य कुणी असो जर दोषी असेल तर शासन झालं पाहिजे पण कुणाला अडकवण्याचा प्रयत्न होत असेल तर ते सहन केलं जाणार नाही त्याचा निश्चित आम्ही विरोध करू बस हो एकीकडे एक राज्यामध्ये जे आहे प्रफुल्ल लोढा प्रकरण गाजते आहे त्यावरून खरं तर अनेक आरोप प्रत्यारोप देखील होत आहे एवढंच तुटतं एवढं ते काल आपण पत्रकार पर परिषद घेतली काय वाटतं राष्ट्रीय दृष्टिकोनातून असं काही चला जय जय महाराष्ट्र देऊ ना डिटेल घेणार आहे मी मी पुढे पत्रकार परिषद घेणार आहे डिटेल घेणार आहे बंद येऊ द्या ना स फॉरेन्सिक लॅब चे रिपोर्ट येऊ द्या मी संजय राऊत कुठे सरकारवर टीका करता त्यामध्ये कुठेतरी हे प्रयत्न या ठिकाणी जनतेच्या ज्या भावना आहेत त्या तुम्ही ऐकतात मीडियाच्या द्वारे वृत्तपत्रांच्या द्वारे मला याच्यावर अधिक काही भाष्य करायचं नाही आहे चला हॅलो